ठाण्यातील बीएसयूपी घरांच्या फीमाफीवरून भाजप आणि शिंदे गटात श्रेय घेण्यावरून काल राडा झाला भाजपाचे माजी गटनेते ठाणे महापालिकेचे माजी नगरसेवक नारायण पवार यांनी मारहाण केल्याचा आरोप करण्यात येत असतानाच हा आरोप खोडून काढत अजिबात मारहाण झालेली नाही कुठेच कोणाला मारझोड झालेली नाही असं पवार यांनी स्पष्ट केले लोकांची कामं करून मतं घ्या स्टंटबाजी करून मतं घेऊ नका असा सल्ला नारायण पवार यांनी शिंदे गटाला दिला नुकतेच ठाण्यातील बीएसयूपी घरांच्या रजिस्ट्रेशनसाठी शासनानं शंभर रुपये रजिस्ट्रेशन करण्याची जाहीर केली त्यानंतर स्थानिक आमदार संजय केळकर यांनीही मुख्यमंत्र्यांनी पाठपुरावा केल्यामुळे ही योजना के मार्गी लागल्याचं जाहीर केलं ला। बीएसयूपीच्या घरांना सवलत लागू केल्यानंतर ठाण्यातील पाचपाखडी भागातील लक्ष्मीनारायण सोसायटीत जल्लोष करण्यात येणार होता या कार्यक्रमात शिंदे गट आणि भाजपाचे पदाधिकारी यांच्यात वाद झाला दरम्यान शिंदे गटात आणि भाजपामध्ये जोरदार राडा झाला भाजपाचे माजी नगरसेवक नारायण पवार यांनी मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला शिने पदाधिकाऱ्यांनी नोपडा पोलीस ठाण्यात भाजपाच्या माजी नगरसेवकाच्या विरोधात दा, तक्रारही दाखल केली मात्र लोकांची कामं करून मतं घ्या स्टंटबाजी करून मतं घेऊ नका असा सल्ला नारायण पवार यांनी दिला मी एकोणीसशे ब्याण्णवपासून पासून काम करतोय सर्व लोकांना एकत्र घेऊन मी ही योजना तयार केली त्यासाठी ठाणे के महापालिकेच्या महासभेत ठराव केला एकशे पंच्याऐंशी लोकांना घरं दिली मात्र काही जणांना निवडणूक का आली की लोकांच्या अडचणी आठवतात जल्लोष करायला येतात अजिबात मारहाण झालेली नाही कुणालाही मारझोड झालीच नाही असं म्हणत पवार यांनी आरोप फेटाळलेत दरम्यान भाजपाच्या वतीनं पुन्हा लक्ष्मीनारायण सोसायटीत मोठा उत्साहात जल्लोष करण्यात आला तसंच यामुळे महायुतीमध्ये कोणताही संभ्रम नाही आगामी पालिका निवडणुका महायुती म्हणून लढणार असं देखील पवार यांनी स्पष्ट केलंय इलेक्शन आल्यानंतर असे आरोप करतातच लक्षात घ्या कोणत्याही परिस्थितीत आता महाराष्ट्र सरकारने चांगल्या पद्धतीने निर्णय घेतले आमचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ उपमुख्यमंत्री मान्य एकनाथ शिंदे दादा यांनी चांगल्या पद्धतीत निर्णय घेतला बीएसू पीच्या योजनेला जे एक टक्का स्टॅम्प ड्युटी लागणार होती एक, दे, एक दे ते दीड लाख रुपये लोकांचे वाचतात आता आब, शंभर रुपयावर त्याचे अभिनंदन आणि जल्लोष आम्ही करणारच ना कुठे आम्ही त्याला हे करतो विरोध करतोय दोन दिवसापूर्वी आमच्या काल का परवा आमच्या केळकर साहेबांनी आमच्या ठाणेचे आमदार त्यांनी इथं जल्लोष केला चांगल्या पद्धतीत भाऊ आमच्या सरकारचे अभिनंदन केले आणि ह्या जी लक्ष्मीनारायण सोसायटी आहे त्याच्या एकशे पंच्याऐशी कुटुंबांना त्या योजना मी बनवलेली आहे आणि महासभेमध्ये मी आवाज उठून ती योजना इकडे आणलेली आहे ती वर्तगरची योजना इथं आणलेली आहे आणि आज लोकांना चांगल्या पद्धतीत घर भेटले त्या एकशे पंच्याऐशी कुटुंबांना तर विचारा काय जल्लोष करायचा असेल तर उतरा खाली आम्ही पण येऊ जल्लोष करायला ही स्टनबाजी इलेक्शन आलं का स्टनबाजी ह्या भागामध्ये मी चांगल्या पद्धतीत कामं केल्या चांगल्या पद्धतीत मोफत घर देतात लोकांना आणि ब्याण्णव पासून मी इथे नगरसेवकून काम करतोय चांगल्या पद्धतीत काम करतोय म्हणून लोक माझ्या बरोबर ना ब्याण्णव पासून आज लोकांनी मला चांगल्या पद्धतीने निवडून दिलेलं आहे ही स्टनबाजी करायची इलेक्शन आलं का स्टनबाजी करायची यांचे आता हे दुकान बंद करा स्टनबाजी करायची